नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, सणासुदीचा काळ येताच खाद्यतेलाच्या किमतीत मोठी घसरण, 15 लिटर डब्बा मिळणार फक्त एवढ्या रुपयांमध्ये. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, दसरा आणि दिवाळीचा सण जवळ येत असताना देशभरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. तर या आगामी सणाच्या पार्श्वभूमीवर बाजारपेठा सजण्याची तयारी सुरू झाली आहे. अशा परिस्थितीत सर्वसामान्य नागरिकांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. तर यंदाच्या दिवाळी सणात खाद्यतेलाच्या किमती कमी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर गेल्या काही दिवसापूर्वी केंद्र सरकारने खाद्यतेल आयात शुल्कात वाढ करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला होता. तर या निर्णयामुळे देशात खाद्यतेल आयात करणे महाग झाले, ज्याचा परिणाम देशातील किरकोळ बाजारातील खाद्यतेलाच्या किमतीवर झाला. परिणामी 15 लिटरच्या एका डब्यामागे 300 ते 400 रुपयांची वाढ झाली. या वाढीमुळे सर्वसामान्य नागरिकांचे स्वयंपाकघरातील बजेट कोलमडले आणि अनेकांनी या निर्णयाविरोधात नाराजी व्यक्त केली. दरवर्षी सणासुदीच्या काळात तेलाची मागणी वाढते, ज्यामुळे पुरवठा विस्कळीत होतो आणि किमती वाढतात. बाजारपेठेच्या नियमानुसार जेव्हा एखाद्या वस्तूची मागणी वाढते तेव्हा त्या वस्तूची किंमत देखील वाढते. त्यामुळे सणासुदीच्या काळात खाद्यतेलाच्या किमती वाढलेल्या दिसणे ही नेहमीच बाब आहे. यंदा मात्र परिस्थिती वेगळी होती. शासनाने सणासुदीच्या काळाआधीच खाद्यतेल आयात शुल्क वाढवण्याचा निर्णय घेतला होता. यामुळे किरकोळ बाजारात खाद्यतेलाच्या किमतीमध्ये लक्षणीय वाढ झाली. तर मित्रांनो, सरकारने हा निर्णय देशातील तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी घेतला होता. गेल्या काही वर्षात तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांसाठी अपेक्षित भाव मिळत नव्हता, ज्यामुळे त्यांना मोठे आर्थिक नुकसान सहन करावे लागत होते. शेतकऱ्यांच्या या नुकसानीची दखल घेऊन केंद्र सरकारने खाद्यतेल आयात शुल्क वाढवण्याचा निर्णय घेतला. या निर्णयामुळे सोयाबीनसह सर्व प्रमुख तेलबिया पिकांचे भाव वाढले, ज्यामुळे शेतकऱ्यांना काही प्रमाणात दिलासा मिळाला. आता सरकार पुन्हा एकदा आपल्या निर्णयावर फेरविचार करण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अनेक अहवालानुसार सरकार आयात शुल्कात कपात करण्याचा विचार करत आहे. जर सरकारने असा निर्णय घेतला तर यामुळे सणासुदीच्या काळात खाद्यतेलाच्या किमती कमी होण्याची शक्यता आहे. तर मंडळी, सध्या खाद्यतेलाच्या किमतीबाबत सरकारचा अंतिम निर्णय झालेला नाही. तथापि जर सरकारने आयात शुल्कात कपात करण्याचा निर्णय घेतला तर त्याचा थेट फायदा सर्वसामान्य नागरिकांना होणार आहे. विशेषतः दिवाळीसारख्या महत्त्वाच्या सणाच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय महत्त्वाचा ठरू शकतो. अर्थात या निर्णयाचे दीर्घकालीन परिणाम लक्षात घेणे देखील महत्त्वाचे आहे. शेतकरी, उद्योग आणि ग्राहक या सर्वांच्या हिताचा विचार करून एक संतुलित निर्णय घेणे हे सरकारसमोरील मोठे आवाहन आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.